का होतोय ऐन उन्हाळ्यात लाखो ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित? गेल्या 12 दिवसात झाली हॅट्रिक. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. वैशाख वणवा मे ऐवजी मार्चमध्ये जाणवू लागला असून त्यात रहिवाशी होरपळत असताना आता त्यांची डबल होरपळ सुरू झाली आहे. वाढत्या वीज मागणीमुळे महापारेषणच्या उच्च दाबाच्या वीज वाहिन्यांवर लोड येऊन त्यात दोष निर्माण होत आहे. परिणामी लाखो ग्राहकांची वीज भर दुपारी खंडित होत आहे. अशा प्रकारची गेल्या 12 दिवसात हॅट्रिक झाली आहे. गेल्या महिन्यातही 23 तारखेला मरकळ आळंदी दरम्यान शेतात 400 केव्ही टॉवर लाईन खाली ऊस पेटवल्याने ती ट्रीप झाली. परिणामी चाकण भोसरी MIDC सह पिंपरी चिंचवडच्या 2 लाख ग्राहकांची वीज तासभर गेली. त्याचा उद्योगांना त्याचा मोठा फटका बसला होता. तर सोमवारी दिनांक 24 रोजी मुंबईत मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांच्या हस्ते ऊर्जा विभागाच्या 100 दिवसांच्या रिपोर्ट कार्डचे प्रकाशन होत असताना पुन्हा लाईन ट्रीप होऊन 40,000 ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झाला. त्यानिमित्ताने या महिन्यात वीज जाण्याची हॅट्रिकही झाली आहे. दुसरीकडे त्याबद्दल वीज ग्राहकांत संताप दिसून आला. 12 मार्चला दुपारी व्होल्टेज कमी झाल्याने 400 केव्हीची वीज वाहिनी ट्रिप झाली. परिणामी 256 मेगावॅट विजेची तूट निर्माण होऊन खेड, आंबेगाव तालुक्यातील मंचर, राजगुरुनगर आदी भागातील 2,12,000 ग्राहकांचा वीज पुरवठा किमान अर्धा तास बंद करावा लागला. त्यानंतर 10 दिवसातच गेल्या शनिवारी दिनांक 22 रोजी पुन्हा असाच प्रकार होऊन त्याचा 90,000 वीज ग्राहकांना फटका बसला. आंबेगाव तालुका मुळशी येथे लागलेल्या आगीमुळे त्या दिवशी भर दुपारी महापारेषणच्या पिरंगुट कांदळगाव 220 केव्ही अतिउच्च दाब टॉवर लाईनमध्ये ट्रिपिंग झाले. त्यामुळे हिंजवडीमधील 200 IT उद्योगांसह हिंजवडी, वाकड, पिरंगुट, भुकुम, भुगाव, पौड, मुठा, खोरे, कोळवण खोरे आदी भागातील व्यावसायिक, घरगुती व इतर सुमारे 90,200 ग्राहकांचा वीज पुरवठा पाऊण तास बंद झाला. IT hub हिंजवडीला त्याचा मोठा फटका बसला. काही मिनिटात त्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. तर अशाच प्रकारे वीज जाण्याची या महिन्यातील हॅट्रिक सोमवार दिनांक 24 रोजी झाली. त्यामुळे एप्रिल आणि मे मध्ये तर विजेची मागणी सर्वोच्च पातळीवर जाणार असल्याने काय होणार अशा भीतीची चर्चा आताच वीज ग्राहकांत सुरू झाली आहे. सोमवारी दिनांक 24 रोजी महावितरणच्या 40,000 वीज ग्राहकांना पुन्हा मोठा मनस्ताप झाला. महापारेषणच्या उर्से चिंचवड 220 केव्ही वीज वाहिनीमध्ये भर दुपारी 1:30च्या सुमारास ट्रिपिंग आले. त्यामुळे 163 मेगावॅट विजेची तूट निर्माण झाली. PGCIL Talegaon ते चाकण 400 केव्ही वीज वाहिनीचा वीजभार वाढला. यंत्रणेतील संभाव्य धोका टाळण्यासाठी भार व्यवस्थापनासाठी LTS यंत्रणा कार्यान्वित झाली. त्यामुळे चाकण MIDC मधील महापारेषणच्या चाकण 400 केव्ही, चाकण 220 केव्ही, ब्रिजस्टोन 220 केव्ही अतिउच्च उपकेंद्रांचा वीज पुरवठा बंद पडला. त्यामुळे महावितरणच्या MIDC मधील 34 उपकेंद्रांचाही वीज पुरवठा बंद झाला.
परिणामी चाकण MIDC व परिसरातील शिंदेगाव, सावरदरी, वराळे, वासुली, येलवाडी, खालुंब्रे, संगुर्डी, MIDC phase 2, Bhambori, सारासिटी, कुरुळी, नाणेकरवाडी, आळंदी फाटा, चिंबळी, निघोजे, मोई आदी गावांतील 800 उच्च दाब व 4000 लघुदाब औद्योगिक ग्राहक तसेच सुमारे 35,000 घरगुती व व्यावसायिक ग्राहकांचा वीज पुरवठा दुपारी 1:45च्या सुमारास अर्धा ते पाऊण तास बंद राहिला. त्याचा मोठा फटका यावेळी चाकण MIDCला बसला. अर्ध्या तासात त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. तीव्र उन्हाळ्यामुळे विजेची मागणी मोठ्या प्रमाणात वाढल्याने वीज वाहिन्यांवर मोठा लोड येऊन त्यात दोष निर्माण होत आहे. परिणामी लाखो ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित होतो आहे, असे महापारेषण आणि महावितरणमधून आपला आवाजला सांगण्यात आले.